निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. देवगड ग्रामीण रुग्णालयात दाखल केलेल्या इळयेसडा येथील महिलेचा प्रसूतीमध्ये मुलाला जन्म दिल्यानंतर अतिरक्तस्रावाने केवळ चार तासानंतर जिल्हा रुग्णालयात नेताना मृत्यू झाला. तसेच शुक्रवारी दोन दिवसाच्या नवजात बालकाचा शुगर वाढल्याने दुर्दैवी मृत्यू झाला. या घटना सातत्याने वाढत असल्याने याचा जाब विचारण्यासाठी युवासेना जिल्हाप्रमुख Sushant Naik यांनी वैद्यकीय अधिकारी यांना जाब विचारत तुम्हाला कुठले सहकार्य पाहिजे असेल तर सांगा अशी विचारणा केली असता देवगड ग्रामीण रुग्णालयासाठी कार्डिया ॲम्ब्युलन्स उपलब्ध झाली तर बऱ्याच रुग्णांचे प्राण वाचतील असा विश्वास वैद्यकीय अधिकारी यांनी व्यक्त केला. यावेळी Sushant Naik नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
आज आमचे सगळं शिष्टमंडळ होतं, बुवा तारी असतील, गणेश गावकर असतील, विष्णू गाडी असेल, गणेश आमचे वाळके असतील, प्रथमेश तावडे असतील आणि बाकी सर्वच पदाधिकारी आमचे आहेत. आणि आज आम्ही खरं म्हणजे आपलं ग्रामीण रुग्णालय देवगड आहे त्या ठिकाणी भेट दिली, कारण आम्हाला आज सकाळपासूनच काही लोक जनतेच्या तक्रारी यायला लागल्या की कालच्या जो प्रकार घडला, एक दोन वर्ष दोन दिवसाचं मूल, दोन वर्षाचं मूल आहे ते, दोन दिवसाचं मूल आहे ते, त्याची डेथ झाली आहे आणि ती कशामुळे झाली, काय झाली या विचारण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. आणि त्याच्यात पंधरा दिवस आधी काही विष प्राशन झालेली महिला असेल, एरियातली महिला असेल, गर्भवती एरियातली महिला असेल, अशा दोन पेशंटांचं पण चांगल्या प्रकारचं नियोजन किंवा त्यांच्यावरती उपचार झाले नाहीत अशा प्रकारच्या तक्रारी आमच्याकडे होत्या. त्यामुळे आम्ही ग्रामीण रुग्णालयात भेट घेण्यासाठी गेलो. त्यावेळी विठ्ठल डॉक्टर यांची आम्ही भेट घेतली. खरं म्हणजे ज्या आरोग्य व्यवस्थेत कमी डॉक्टर असून किंवा कमी कर्मचारी असून ते जे काही काम करतायत त्याच्यामुळे आम्ही आम्ही सुद्धा हवालदिल झालो की कमी ह्याच्यामध्ये म्हणजे डॉक्टरांची संख्या कमी आहे, कर्मचाऱ्यांची संख्या कमी आहे, अशा अवस्थेत ते काम करतायत आणि यंत्रणा पण त्या पद्धतीने पुरवली जात नाही. कारण ज्या जे दोन दिवसाचं मूल त्या ठिकाणी गेलं तर आम्हाला असं कळलं की ॲम्ब्युलन्स जर त्या ठिकाणी वेळेवर किंवा उपलब्ध झाली असती तर त्या मुलाचा जीव वाचला असता. त्यामुळे त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स उपलब्ध नव्हती. त्या मुलाला त्या ठिकाणी रिक्षेने किंवा दुसऱ्या वाहनाने घेऊन जायची व्यवस्था करण्यात आली आणि ते जाईपर्यंत त्याचा ते राहिलं नाही आणि त्यामुळे ॲम्ब्युलन्स असती तर कदाचित त्या मुलाचा जीव वाचला असता अशी या ठिकाणी आमची माहिती मिळाली. खरं म्हणजे ही व्यवस्था होत असताना सर्व कर्मचारी असतील ते चांगले काम करत असतील, पण ही यंत्रणा जी काही ग्रामीण रुग्णालयाला मिळाली पाहिजे ती यंत्रणा मिळत नाही आहे. खरं म्हणजे या ठिकाणी नेतृत्व करणारे जे आमदार नितेश राणे आहेत यांनी ही यंत्रणा उपलब्ध करून गेली पंधरा वर्ष या ठिकाणी भाजपचाच आमदार आहे. प्रमोद जठारांच्या माध्यमातून असेल, त्याच्यानंतर नितेश राणेच्या यांच्या रूपाने असेल, या ठिकाणी पंधरा वर्ष या देवगड वासियांनी भाजपला प्रेम दिलेला आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी पंधरा वर्ष असे आमदार या ठिकाणी भाजपचे आहेत. तरी पण ही व्यवस्था ग्रामीण रुग्णालयाची व्यवस्था जी पंधरा वर्षापूर्वी होती तीच आता आहे आणि त्यामुळे जी यंत्रणा ग्रामीण रुग्णालयासाठी पुरवली जा जायला पाहिजे, जे कर्मचारी पुरवले गेले पाहिजेत, ज्या यंत्रसामुग्री पुरवल्या गेल्या पाहिजेत, त्या कमतरता तिथे आहे. त्यामुळे देवगडवासियांची जी ससेहोलपट होते आहे जी रुग्णांची आणि त्यांना चांगली सेवा रुग्णांची रुग्णांना चांगली सेवा देणं त्या कर्मचाऱ्यांना किंवा डॉक्टरांना अशक्य आहे आणि अशा अवस्थेत ते काम करतायत. त्यामुळे चांगली यंत्रणा मिळण्यासाठी आम्ही मागणी करणार आहोत. जिल्हा रुग्णालयाच्या इथे श्रीपाद पाटील सर आहेत, त्यांच्यासाठी आम्ही कार्डियाक ॲम्ब्युलन्स देवगडसाठी आपल्याला पाहिजे अशा पद्धतीची आम्ही मागणी श्रीपाद पाटील पाटील साहेबांकडे किंवा वरिष्ठ आमचे खासदार असतील यांच्याकडे करणार आहोत, जेणेकरून देवगडातले रुग्ण म्हणजे समजा ओरसला जर रुग्णाला जायचं असेल तर कार्डियाक ॲम्ब्युलन्स पाहिजे, कारण इथनं देवगड ते ओरस हे अंतर असेल जायचं असेल तर ते जवळजवळ दीड तासाचं आहे आणि बांबुळीला जायचं असेल तरी ते जवळजवळ दोन अडीच तासाचं अंतर आहे. त्यामुळे कार्डियाक ॲम्ब्युलन्स देवगडसारख्या ठिकाणी मिळणं खूप गरजेचं आहे, कारण ग्रामीण रुग्णालयच इथे आहे आणि त्या ग्रामीण रुग्णालयाची अवस्था अशी आहे. त्याच्यामुळे ह्या दोन गोष्टी आमची मागणी आहे. तरी पण इथल्या डॉक्टरांनी खबरदारी घेऊन जे दोन दिवसाचं मूल होतं किंवा आधी जे प्रकार घडलेले आहेत त्याच्यावरती आम्ही त्यांना जाब विचारला आणि तुमची यंत्रणा चांगल्या करण्यासाठी आम आमचं जे काही सहकार्य असेल ते आम्ही सहकार्य करण्याची सहकार्य करण्याचं सगळं आश्वासन त्यांना तिथे देऊन आलेलो आहे. आणि अशा अवस्थेत आम्ही चांगल्या प्रकारची सेवा त्यांच्याकडनं अपेक्षित आम्हाला आहे.
दुसरा प्रश्न आहे की विजयदुर्ग साईड असेल, देवगडच्या बाकी काही ठिकाणी असेल, ही पाण्याची कमतरता या ठिकाणी जाणवते आहे. काही लोक टँकरने पाणी पुरवठा करतायत, हे आम्हाला निदर्शनास आलेलं आहे. जनतेच्या तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत की पाणी टंचाई भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. आणि हे तुम्हाला माहिती आहे की जलजीवन मिशनची जी कामं आहेत ती एकाच ठेकेदाराने घेतलेली आहे आणि जवळजवळ चाळीस कोटीची म्हणजे सत्तर कोटीची कामं एकाच ठेकेदारांकडे, राणे समर्थक ठेकेदारांकडे आहेत आणि ती कामं अर्धवट अवस्थेत आतापर्यंत आहेत. आणि ह्या अवस्थ अर्धवट अवस्थेत असल्यामुळे पाणी टंचाई ही पूर्ण देवगड तालुक्यासाठी जाणवत आहे. कदाचित पुढच्या पंधरा दिवसात टँकरने पाणी पुरवठा करण्याची वेळ देवगडवासियांवरती येणार आहे असं आम्हाला भीती आहे. आणि त्यामुळे ही जलजीवनची मिशनची जर कामं वेळेवर पूर्ण होत नसतील आणि एकाच ठेकेदाराला ह्या पद्धतीने कामं मिळत असतील तर ती कशी काय पूर्ण करणार हा एक प्रश्न उभा होतो. त्याची मुदत जलजीवन मिशनची संपलेली आहे आणि जलजीवनची मुदत संपून सुद्धा हे कॉन्ट्रॅक्टर जे राणे समर्थक आणि बीजेपीचे कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि असे कॉन्ट्रॅक्टर बेलगाम झालेले आहेत, म्हणजे त्यांना काही त्यांच्यावरती लगाम उरलेला नाही आहे, कारण ते समर्थक आहेत किंवा एखाद्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून काम करतायत, त्यामुळे त्यांना विचारणारे प्रश्न कोण नाही आहेत. पण ह्यापुढे आम्ही अशा कॉन्ट्रॅक्टरना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. देवगडवासियांचा पाण्याचा प्रश्न असेल तो गेली पंधरा वर्ष तसाच तात्कळत आहे आणि ह्या कॉन्ट्रॅक्टरमुळे तो तात्कळत आहे, अशा कॉन्ट्रॅक्टरच्या अवस्थेमुळे तो तात्कळत आहे आणि त्यामुळे अशा कॉन्ट्रॅक्टरना जाब विचारला पाहिजे. अशा कॉन्ट्रॅक्टरना ही कामं पूर्ण करण्यासाठी जाब विचारणं खूप गरजेचं आहे आणि तो आम्ही जाब विचारू.
Sai Computer Sales and Service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, U P S सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, रूम नंबर दोन, near Royal Bakery and Annapurna Kirana Store, College Road, Devgad एकेचाळीस सहासष्ट तेरा. मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट.